चांदूर रेल्वे येथे काँग्रेसच्या वतीने शेतकरी धडक मोर्चा, सरसकट 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी, हेक्टरी 50,000 मदतीची गर्जना. माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात तहसीलवर शेतकऱ्यांचा एल्गार. खरीप हंगामातील अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी, ओला दुष्काळ जाहीर व्हावा आणि हेक्टरी 50,000 रुपयांची मदत देण्यात यावी, या प्रमुख मागण्यांसाठी तालुका व शहर काँग्रेस कमिटी धामणगाव रेल्वे व चांदूर रेल्वे यांच्या वतीने भव्य धडक मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाची सुरुवात झाली. त्यानंतर नगर परिषद समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. पुढे मोठ्या जनसमुदायासह मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार माजी वीरेंद्र जगताप यांनी केले. शेतकरी, महिला, युवक व सर्वसामान्य नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग असल्याने मोर्चा भव्य दिव्य ठरला. मोर्चा दरम्यान नागपूरच्या पिंट्या काय म्हणते, सोयाबीनला भाव नाही म्हणते, फडणवीस सरकार हाय हाय, शेतकरी सरकार जिंदाबाद, हेक्टरी 50,000 द्या नाहीतर गादी खाली करा, अशा प्रचंड घोषणांनी परिसर दणाणून गेला. तालुक्यातील ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्यावी, शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा, महावितरणकडून शेतकऱ्यांना दिली जाणारी अवास्तव वीज बिल तातडीने रद्द करावीत, रोजगार हमी योजना व इतर कल्याणकारी योजनांचा लाभ सर्व पात्रांना त्वरित द्यावा, गावागावात सुरू असलेली लोडशेडिंग बंद करून अखंडित वीज पुरवठा द्यावा. तहसीलवर पोहोचल्यावर मोर्चाचे रूपांतर मोठ्या सभेत झाले. या सभेत शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यात आल्या, तसेच शासनाच्या ढिसाळ कारभारावर तीव्र टीका करण्यात आली. सभेनंतर तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. शासनाने तात्काळ निर्णय न घेतल्यास, शेतकऱ्यांचा रास्ता मागण्या दिवाळीपूर्वी मान्य न झाल्यास SDO कार्यालयामध्ये बेसन भाकर घेऊन काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्धार करून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी दिला.